Eknath Shinde यांनी 40 आमदारांना सोबत घेऊन बंड केल्यानंतर उद्धव ठाकरेंची साथ देणाऱ्यांमध्ये मोजकीच लोकं होती. ही जी काय आमदार मंडळी, नेते मंडळी होती ती उद्धव ठाकरेंसोबत त्या काळात खंबीरपणे उभी राहिली. समोर सत्तेचं पान असतानाही या लोकांनी उद्धव ठाकरेंना साथ देणं पसंत केलं. यामध्ये राजन साळवी यांचा पहिला क्रमांक लागतो. मातोश्रीचे निष्ठावान अशी ओळख असणारे राजन साळवी यांनी गेल्या 3 वर्षात उद्धव ठाकरेंची त्यांच्या पडत्या काळात साथ दिली. मात्र जेव्हा हेच निष्ठावान राजन साळवी उद्धव ठाकरेंच्या दरबारात जातात आणि आपलं गाऱ्हाणं सांगतात तेव्हा उद्धव ठाकरे त्यांना अतिशय कडू शब्दात दुसऱ्या पक्षात जायचं असेल तर जा असं ठणकावून सांगतात आणि अखेर राजन साळवी शिंदे शिवसेना गटात प्रवेश करतात. आणि मग प्रश्न उरतो, ज्या शिलेदारांनी आपल्या पडत्या काळात साथ दिली त्या शिलेदारांना सांभाळायला उद्धव ठाकरे असमर्थ ठरलेत का? त्यांची ही जाण देखील उद्धव ठाकरेंना राहिली नाही का? याच विषयावर सविस्तर बोलूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात bakharlive. गेल्या 3 वर्षापूर्वी महाराष्ट्रात मोठा राजकीय भूकंप झाला. शिवसेना पक्षात बंड झालं. एकनाथ शिंदे 40 आमदार घेऊन बाहेर पडले. तत्कालीन मुख्यमंत्री असणाऱ्या उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देऊन वर्षाबाहेर पडावं लागलं. खरं तर त्यावेळी उद्धव ठाकरेंच्या बाजूनं बोलणारं, त्यांच्यासोबत उभं राहणारं असे खूप कमी शिलेदार होते, कारण एकनाथ शिंदेकडे सत्तेचं पान होतं. मात्र हे सत्तेचं पान लाथाडून भास्कर जाधव असतील, राजन साळवी असतील, अंबादास दानवे यासारखे बोटावर मोजता येतील इतकेच शिवसैनिक उद्धव ठाकरेंसोबत राहिले. उद्धव ठाकरेंसाठी तो काळ खरंच राजकीय दृष्ट्या अतिशय कठीण काळ होता. उद्धव ठाकरे स्वतः अनेकदा आपल्या भाषणात म्हणालेत की माझे हात रिकामे आहेत, मी तुम्हाला काहीच देऊ शकत नाही. असं असतानाही निष्ठावान शिवसैनिक म्हणून सोबत राहणाऱ्या लोकांना उद्धव ठाकरे सांभाळू शकले नाहीत का, असा प्रश्न राजन साळवी यांच्या निमित्तानं आता समोर येतोय. 3 टर्म आमदार राहिलेल्या राजन साळवी यांचा नुकताच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये पराभव झाला. राजन साळवी हे मंत्री उदय सामंत यांच्या भावाकडून पराभूत झाले. तो पराभव राजन साळवींच्या चांगलाच जिवारी लागला. रत्नागिरी जिल्ह्यात राजन साळवी यांनी अनेक वर्ष आमदार म्हणून शिवसेनेचं प्रतिनिधित्व केलंय. कोकणातील लांजा, राजापूर परिसरात राजन साळवी यांना मानणारा एक मोठा वर्ग आहे. अलीकडच्या काळात विनायक राऊत यांच्याशी झालेल्या वादात उद्धव ठाकरेंनी राऊतांची बाजू उचलून धरल्यानं साळवी दुखावले गेले. याची परिणिती राजन साळवी यांनी पक्ष सोडण्यात झाली.
राजन साळवी यांच्या जाण्यानं ठाकरे गटाला कोकणात मोठं नुकसान झालंय. दरम्यान नेमकं काय झालं ज्यामुळे राजन साळवींना पक्ष सोडण्याचा निर्णय घ्यावा लागला ते बघू. तर महाराष्ट्र विधानसभेच्या 2024च्या निवडणुकीत राजन साळवी यांचा पराभव झाला. शिवसेना शिंदे गटाचे नेते किरण सामंत यांनी राजन साळवी यांचा राजापूर मतदारसंघातून पराभव केला. दरम्यान मविआ सरकारची सत्ता गेल्यानंतर राजन साळवी आणि त्यांच्या पत्नीच्या मागे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचा ससेमिरा लागला होता. तरीही राजन साळवी हे उद्धव ठाकरे यांच्यासोबत नेटानं उभं राहिले होते. मात्र विधानसभा निवडणुकीत माजी खासदार विनायक राऊत यांनी मदत न केल्यामुळे राजन साळवी नाराज होते. यावरून ठाकरे गटाअंतर्गत धुसफूस सुरू होती. याचा निवाडा करण्यासाठी विनायक राऊत आणि राजन साळवी मातोश्रीवर गेले. तेव्हा उद्धव ठाकरेंनी साळवी यांना अतिशय कटू भाषेत सुनावलं. तुम्हाला दुसऱ्या पक्षात जायचं असेल तर दरवाजे उघडे आहेत असा संदेश उद्धव ठाकरेंनी दिला होता. त्यामुळे राजन साळवी प्रचंड दुखावले होते. दरम्यान राजन साळवी यांच्या जाण्यावर शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते आमदार भास्कर जाधव यांनी फार बोलकी प्रतिक्रिया दिली आहे आणि आपल्या काही पक्षातील नेत्यांना त्यांनी चांगलं सुनावलं देखील आहे. जातील त्यांना जाऊ द्या असं सांगण्यापेक्षा कुठे चाललात, तुमचे परतीचे दोर कापलेले आहेत हे सांगण्याची ही वेळ आहे. खंदकात पडून मरण्यापेक्षा इथेच थांबा, आपण लढू आणि बाळासाहेबांची पुण्याई उभी करू हा आत्मविश्वास निर्माण करण्याची आज गरज आहे असं म्हणत भास्कर जाधव यांनी स्वतःच्याच पक्षातील नेत्यांनाही अप्रत्यक्षपणे चांगलंच सुनावलंय. त्यामुळे आता भास्कर जाधव यांच्या मनामध्ये देखील चलबिचल आहे का असा प्रश्न निर्माण होतोय. भास्कर जाधव यांनी आज माध्यमांसमोर प्रतिक्रिया दिली, तीच भावना आज अनेक बाळासाहेब ठाकरे शिवसेनेसोबत असणाऱ्या लोकांची आहे. भास्कर जाधव यांनी आज माध्यमांसमोर जी प्रतिक्रिया दिली तीच भावना आज उद्धव ठाकरेंसोबत असणाऱ्या अनेक शिवसैनिकांची आहे. उद्धव ठाकरेंवर कायमच आरोप होत आलाय की उद्धव ठाकरे हे आमदारांना भेटत नाहीत, नेत्यांच्या संपर्कात नसतात, नेत्यांची आमदारांशी त्यांचा संवाद नसतो आणि याच मोठ्या कारणामुळे 40 आमदार बाहेर पडले, सरकार पडलं, सत्ता गेली. एवढं सगळं झाल्यावरही पडत्या काळात साथ देणाऱ्यांना उद्धव ठाकरे असं वाऱ्यावर का सोडतायत, त्यांना का थांबवून ठेवत नाहीत, असंच अप्रत्यक्षरित्या भास्कर जाधव यांना आपल्या नेत्यांना आज विचारायचं होतं की काय असा प्रश्न या निमित्तानं निर्माण होतोय. दरम्यान असंच चालत राहिलं तर येत्या काळात उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेतून अनेक राजन साळवी बाहेर पडतील हे मात्र निश्चित. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.